मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा पुराण. तर हे नर्मदा पुराण खूप छान आहे आणि अत्यंत पवित्र असं, सौभाग्यशालिनी, सर्व मनोरथ पूर्ण करणारे आणि नर्मदा नदीला परिक्रमा मारल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे त्यालाच हे नर्मदा पुराण ऐकायला मिळते. सहजासहजी हे नर्मदा पुराण कोणालाच ऐकायला मिळत नाही. ज्याने खूप काही पुण्य आपल्या पदरी जमा करून घेतलं आहे त्यालाच हे नर्मदा पुराण ऐकायला मिळते. तर आज अखंड सौभाग्यव्रतीची कथा आहे, तर सर्वांनी ऐकावी नर्मदा पुराणाची या कथा. आणि याच्यात संपूर्ण विस्तार, संपूर्ण वर्णन भगवान शिवाचं, भवानी मातेचंच आलेलं आहे. तर भगवान शिवाच्या कथा ऐकून आपल्याला पापमोचक, सर्व पापांपासून तर मुक्तच होतो, त्याशिवाय आपले पित्तर जर नरकात असतील तर ते सुद्धा संतुष्ट होऊन आपल्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो, असे हे नर्मदा पुराण आहे. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री नर्मदा पुराण. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. त्रिपुर शोभ वर्णन. ओम नमो नर्मदाय नमः. हे मुनिश्रेष्ठ, श्री मार्कंडे म्हणाले. श्री नारद मुनीचे वचन ऐकून राणी म्हणाली, ब्राह्मण श्रेष्ठ प्रसन्न व्हावे, इच्छेनुरूप संतोषजनक दान स्वीकारावे. सुवर्णी, मणी, रत्न व विविध वस्त्रे तसेच दुर्लभ वस्तूसुद्धा मी आपणास देईन. राणीची अर्चना ऐकून श्री नारद मुनी म्हणाले, हे कल्याणी, जो ब्राह्मण निर्धन आहे त्याला दान करा. मी सर्व संपन्न आहे आणि केवळ भक्तीने प्रसन्न होतो. तेव्हा राणीने वेद वेदांग पारंगत निर्धन ब्राह्मणाला बोलून विविध दान दिले. तसेच सौभाग्यवर्धन जे दान आहे ते श्री नारद मुनींनी म्हणाले की अखंड सौभाग्यासाठी ब्राह्मणाला काहीही आपण जर अर्पण केलं तर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि अखंड सौभाग्यवर्धक राहतं. दान जे श्री नारद मुनींनी उपदेशले तेही व्यक्त केले. त्या दानाने भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री शंकर लवकर प्रसन्न होतात. मग राणीने श्री नारदाला म्हणाले, ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही जे दान पतीच्या कर्मसिद्धीसाठी सांगितले ते मी दिले. जन्मोजन्मांतरी माझे पती मलाच प्राप्त हो. बाण सोडून जर माझी कोणती देवता नाही तर सत्याला अनुसरून माझे पती 100 वर्ष जगावे.
स्त्रियांचा पती त्यांचा देवच राहतो. त्यांचा अन्य कोणताही धर्म नसतो. तरीसुद्धा आपल्या सांगण्यानुसार मी जे दान केले आहे आदरणीय ब्राह्मण, आता पती प्रती कर्तव्याचे मी पालन करेन. महर्षी, आता गमन करण्याआधी मला तुमचा आशीर्वाद द्या. तसेच हो, असे त्या राणीला सांगून सर्व राण्यांचे मन आकर्षित करून अन्यत्र मन वळवून श्री नारद मुनी अंतर्धान पावले. तेव्हा त्या सर्व राण्या पतीकडे आकृष्ट होऊन श्री नारदाने मोहत निस्तेज आणि निष्प्रभ झाल्या. असा हा अखंड सौभाग्यवतीचा अध्याय होता. मग मार्कंडेय म्हणाले, यावेळी श्री नर्मदाच्या तटावर स्थित श्री रुद्र उमादेवीबरोबर क्रीडा करीत होते आणि तेथे श्री नारद मुनी आले. उमादेवीसह देवादिदेव श्री शंकराला प्रणाम करून त्रिपुरात जो प्रसंग घडला तो श्री नारद मुनीने निवेदन केला. स्वामीच्या आज्ञेने बाणाच्या त्रिपुरातील महलात गेलो होतो. बाणाला न्यायपूर्वक भेटून त्यांच्या विस्तीर्ण अंतपुरात गेले. तेथे बुद्धिमान बाणांच्या 1000 स्त्रियांना पाहून इच्छेनुसार यथायोग्य त्या पुराला मोहित करून परतलो. श्री नारद मुनीचे ते वचन ऐकल्यावर चांगले झाले, चांगले झाले अशी प्रशंसा करून श्री शंकराने त्रिपुर भ्रमणाचे चिंतन केले. समर्थ श्री विष्णूने स्वहस्ते सोडलेले वेगवान महान विष्णुचक्र माझ्या तेजेने रक्षित झाले. त्या लोकात प्रसिद्ध बाण माझ्या भक्तीत तत्पर आहे आणि विशेषतः ब्राह्मणाची वाणी ही माझ्या इच्छेने त्याला प्राप्त आहे. अशा प्रकारे खूप वेळ देवादिदेव श्री महेश्वराने सुखपूर्वक चिंतन केले. त्यानंतर श्री शंकराने मंदार पर्वतावर लक्ष केंद्रित करून त्याला धनुष्यावर स्थापन केले आणि पृथ्वीला धनुष्याच्या प्रत्यंचेत स्थापित केल्यानंतर धनुष्य बाणात सनातन श्री विष्णूचे ध्यान केले. त्या बाणाच्या अग्रभागावर चतुर्मुख ज्वलत अग्नी स्थापित केला. धनुष्य बाणाच्या पिसाकडील अग्रभागात गरुड वेगात वायूला स्थापित केले व पृथ्वीरूप रथाची रचना केली. धुरीच्या अग्रभागात दोन्ही अश्विन कुमारांना, अक्षता इंद्रदेवाला आणि पुढील किलात कुबेराला, उजव्या बाजूला यम आणि डाव्या बाजूला कठोर काळाची भावना, सूर्यचंद्राला चक्ररूपात तर गंधर्वांना आर्याच्या रूपात, श्री ब्रह्मदेवाला सारथी तसेच वेदांना घोडे करून वेदांगांना लगाम आदी रूपात तसेच रासरूपात छंदाचा विचार झाला. मुखाने उच्चार करण्यायोग्य ओंकाराला चाबूक बनवून धातूला पुढे विधाता, मागे सर्व दिशांना वायू तसंच ऊर्ध्वयात्रा यंत्रात मोठे मोठे साप व पिशाच सिद्ध केले. विद्याधराला स्थापित करून गणभूत समुदायाला सर्वांगसंधित युगमध्ये मेरू आणि युगाच्या खाली महागिरी हिमालय यंत्रात भयंकर सर्प शमस्थानी विशेषतः वरुण नैऋत्य आणि दोराच्या बनस्थानांनी गायत्रीनी सावित्री स्थित केले. रथध्वजात सर्व बाजूस सत्य, शौच, दम व रक्षा करून स्थिर करून रथाला देवमय बनून श्री शंकर युद्धास कटिबद्ध झाले. कवचधारी, तलवारधारी, अंगुलीक्षक साधनयुक्त होऊन देवादिदेव श्री शंकर फेटा कसून जटाजूट घट्ट बांधून दिव्य धनुष्याला सज्ज करत उत्तम रथाला योजून हे युधिष्ठिर रथाच्या मध्यभागी स्थित झाले. त्यांनी धनुष्याच्या तीव्र त्रिभुवन कंपित केले. त्यावेळी युद्धासाठी दृढपणे वैशाखाचा आश्रय घेऊन श्री महेश्वर स्थित झाले. खूप वेळ निरीक्षण केल्यावर क्रोधाने डोळे लाल झाले. तेव्हा उत्कृष्ट मंत्राचे ध्यान करून आणि स्वतःला अवरोधित करून त्रिपुर विनाशाच्या इच्छेने त्यांनी अचानक बाण सोडला. तेव्हा अंतरिक्षात तिन्ही पुर एकत्र आले. तेव्हा अर्ध्या क्षणात त्रिपुराची एकता पाहून त्रिपुर त्रिशूल बाणांनी ते नष्ट केले. खूप वेळ निरीक्षण केल्यावर क्रोधाने डोळे लाल झाले. तेव्हा उत्कृष्ट मंत्राचे ध्यान करून आणि स्वतःला अवरोधित करून त्रिपुर विनाशाच्या इच्छेने त्यांनी अचानक बाण सोडला. तेव्हा अंतरिक्षात तिन्ही पूर एकत्रित झाले. तेव्हा अर्ध्या क्षणात त्रिपुराची एकता पाहून त्रिपुर त्रिशूल बाणांनी ते नष्ट केले. हे भरतश्रेष्ठ, त्रिपुरात बाण सुटल्यानंतर तेथील लोक भयग्रस्त झाले. सर्व असुरांचे विनाश करता ते भयावह काळ रूप होते. तेव्हा लोक कष्टकारक अट्टहास करत होते. लेखन कार्य करताना क्षणात डोळ्यांची उघडझाप करण्याचे डोळे निश्चल होऊ लागल्यावर मर्त्यचित्र ग्रंथाप्रमाणे दिसू लागले. ते देवमंदिरात आवाज करून मोठमोठ्याने हसत होते. स्वप्नात स्वतःला लाल वस्त्रांनी शोभित असे पाहत होते. लाल माळायुक्त डोक्याचे चिखलात पडत होते. मस्तकाला उटी तेल लावलेल्या रूपात स्वतःला पाहत होते. राजश्रेष्ठ गाढव जुंपलेल्या वाहनात स्वतःला चढताना पाहत होते. प्रलयकाला समान संवर्तक महावायूने अनेक घरे व वृक्ष उन्मळून टाकले होते. भयंकर आवाजात भूकंपाशिवाय हजारो उल्कापात होऊ लागले. मेघ कठीण दगड मिश्रित रक्ताचा पाऊस पाडत होते. ब्राह्मणाच्या अग्निकुंडात उत्तम हवन केलेले अग्निदेव धुरासह ठिणग्या उडवत जळत होते. हत्ती मंदिरसह झाले. घोडे निर्बल गतिहीन झाले. हजारो वाद्य न वाजवताही वाजत होते. बिनवायू ध्वज कंपित झाले. विविध छत्र पडले. वृक्ष आणि पाने सर्वत्र जळू लागले. सर्वत्र हाहाकारमय झाले. सर्वत्र व्याकुळ झाले. सोसाट्याच्या वाऱ्याने सुंदर उद्याने उद्ध्वस्त झाली. त्यांनी प्रेरित त्रिपुर व त्यातील प्राणी जळू लागले. वृक्षलता झुडपे आदी शिवाय सर्व घरे सर्व बाजूंनी जळू लागले. अग्निदेव सर्व दिशांनी प्रज्वलित झाले होते. संपूर्ण दृश्य पलाश वृक्षाच्या पत्रपुष्पासम जळताना दिसत होते. धुरामुळे एक घरातून दुसऱ्या घरात जाऊ शकत नव्हते. त्रिपुरातील सर्व लोक श्रीशंकराच्या क्रोधाअग्नीत जळत असताना आक्रंदन करत होते. सर्व दिशांना प्रज्वलित होऊन त्रिपुर जळत होता. भवनेच्या शिराग्र भागाचे हजारो तुकडे होऊन पडत होते. धूरमयी आग चौफेर जाळत नाचत सर्व दिशा आणि देश व्याप्त करून वनात धावत होती. देव, मंदिरे, सर्व घरे तसेच राजवाडे जळत होते. काळप्रेरित अग्नीने श्रीशंकराच्या क्रोध अग्नीपेक्षाही वरचढ होऊन सर्व लोकांना जाळले. हे राजा, बालवृद्ध, गृहद्वार, वाहन, वनासहित सर्व त्रिपुर अग्नीने जाळले. कोणी भोजन करत होते तर कोणी पिण्यात आसक्त होते. वेश्यांना नृत्यगीतात आसक्ती होती. अग्निज्वाळांनी तसेच असं सर्व एकमेकात गुरफटून जळता जळता अचेतन होऊ लागले. अन्य सर्व दानव तेथे अग्नीने भुरळ पाडल्यामुळे जळत होते. धुरामुळे व्याकुळ झालेले ते अन्यत्र जाऊ शकत नव्हते. हंस, गरुड वा पक्ष्यांनी परिपूर्ण आणि सुवर्णकमळांनी युक्त विहिरी जळून नष्ट होऊ लागल्या. नगराच्या बागा अग्नीत जळत होत्या. सुंदर कमळांनी झाकलेल्या आठ आठ योजनपर्यंत असलेल्या विस्तीर्ण विहिरी आणि पर्वतासमान रत्नांनी सुशोभित भवानीचे अग्नीत जळाल्यामुळे पृथ्वीवर तुकडे तुकडे पडताना दिसत होते. सर्वत्र स्त्री, पुरुष, बाल, वृद्ध जळत होते. अग्निज्वाळा निर्दयपणे जाळत सर्वत्र भयंकर हाहाकार माजत होता. सूर्यासम वर्णाची स्त्री तिच्या प्रिय पतीसह लेटल्यामुळे अग्निज्वाळांनी त्रस्त होऊन पतीला बिलगली, तर मेघसम वर्णाची चंचल कनक मेखला आणि श्वेत वस्त्र धारण केलेली सुंदरी पृथ्वीवर पडली. कंद, पुष्प व चंद्रसमान वर्ण असलेली नीलरत्नांनी शोभित कोणी सुंदरी हात जोडून माथा टेकून अग्निदेवाला प्रार्थना करीत होती. राजा, कोण स्त्रीचे वस्त्र जळत होते तर कोणाचे केस जळत होते. अग्निज्वाळासम जळणाऱ्या सुवर्णपात्रांना कोणी स्त्री घाबरत होती. दुःखपीडित कोणी स्त्री पतीला भस्मसात झालेले पाहून कुरकुरीत झागरी पक्ष्यासम विलाप करीत होती. पतीला आलिंगन देत अचानक त्याच्या मस्तकावर पडली. कोणी सुंदरी स्वतःच्या भवनात विलाप करीत होती. कोणी मातापित्यांना भस्मसात अचेतन पाहून घोडीसम जमिनीवर पडून थरथरत होती. दोन्ही बाजूंनी जळजळणारी दुसरीकडे चेहरा वळवल्यामुळे स्वतःच्या मुलाला पाहू शकत नव्हती. कुंभलीचे घर जळून पृथ्वीवर पडले. कुष्मांडा, धूम्र, कुह, वरक, विरूपनयन आणि विरूपाक्ष यांचीही घरे जळत होती. असे भरपूर अग्नीने खूप काही जाळून घेतले आणि दीनपणे बोलणाऱ्या अनाथ स्त्रिया शिवशंकराकडे जाऊन म्हणाल्या. या जळणाऱ्या स्त्रिया घरोघरी विलाप करीत होत्या. मग नंतर शंकराजवळ जाऊन म्हणाल्या, हे अग्निदेव, जर देवांच्या शत्रूंशी शत्रुत्व आहे तर पुरुषांशी वैर उचित नाही. घरच्या पिंजऱ्यातील कोकळे समान स्त्रियांचा काय अपराध? आपण अतिनिर्दय आणि कठोर आहात. आपल्या स्त्रियांवर क्रोध उचित आहे का? आपण या जगात ऐकले नाही की स्त्रिया सर्वत्र अवैध आहेत. वायू प्रेरित होऊन जाळणे हा आपला गुण आहे. परंतु स्त्रियांप्रती आपणास काही करुणा, दाक्षिण्य नाही. अनायास तरुणीवर दया दाखवतात. रानटी पुरुषापेक्षा रानटी नीच कृत्य न त्यागणाऱ्या अचेतना स्त्रिया असा विलाप करत असूनही मोठमोठ्या ज्वाळांनी अग्निदेव सर्वांना जाळत होते. ते पाहून हळहळत असताना बाण म्हणाला, श्री शंकराचा तिरस्कार करून मी पापात्मा झालो, नष्ट झालो. माझ्या पापी मूर्खपणामुळे हे स्थिर लोक नष्ट झाले. इहलोक व परलोकात नित्य गो ब्राह्मण हत्या झाली. अन्न, पाणी, मठ, बगीचा, आश्रमाचा विनाश झाला. सर्व दुःख हरण करणाऱ्या श्री शंकराव्यतिरिक्त माता, पिता किंवा अन्य बंधू रक्षक नाही. स्वतः केलेले पाप स्वतःच भोगायचे असते. मी पुन्हा सर्व साधूसह जाळत आहे. असे म्हणून शिवलिंग मस्तकावर धारण करून तो बाण अग्नीने आवृत दुःख घामाने थपथपत भवानीतून त्वरित बाहेर पडला. वारंवार घुसरून करून सदोसदी श्री शंकराची स्तुती करत त्यांना शरण गेले आणि म्हटले, हे श्री शिवशंकर, आपल्या क्रोध अग्नीतून प्रज्वलित होऊन मी वधयोग्य असेल तर हे महादेव, आपल्या कृपाप्रसादाने माझे आराध्य बाणलिंग नष्ट न होवो. हे शिवलिंग माझ्याकडून अर्चित, भक्तिपूर्वक ध्यानधारणा केलेले आणि प्राणापेक्षाही अत्यंत प्राणप्रिय आहे. हे देवाधिदेवा, याचे रक्षण करण्यास आपणच समर्थ आहात. हे सुरेश्वर, जर मी तुमचा अनुग्रहपात्र आहे, वधयोग्य असेल तर जन्मोजन्मी आपल्या चरणी माझी भक्ती अचल राहो. हे महादेव, स्वकर्मानुसार पशु, कीटक, पतंग तसेच तिर्यकयुगातील गेलो तर आपल्या भक्तीत मी अचल राहो. हे राजा, असे सांगून भक्तश्रेष्ठ महाभाग्यवान बाणाने उत्तर स्तोत्राने भगवान महादेवाची स्तुती केली आणि बाण म्हणाला, हे शिवशंभू, सर्व संहार करणारे श्री शंकर आपणास नमस्कार असो. संस्कार भयभीत करणारे भयनाशक आपणास नमस्कार असो. कामदेवाचा विनाश करणारे सुंदरीच्या प्रिय मनोकामनाचे पूरक आपणास जय जयकार असो. पार्वतीपतीचे प्राणनाथ परमार्थाचे सारभूत भयंकर सर्पाचे हार घालणारे आपला जय जयकार असो. निर्मल भस्मभूषित गात्र आपला जय जयकार असो. मंत्र मूल स्वरूप जगताचे एक पात्र आपण सर्वश्रेष्ठात. विषधारी सर्पांनी वेढल्यामुळे पीत जटाधारी आपला जय जयकार असो. भयंकर रूप त्रिशूळ धनुष्यधारी आपण सर्वात उत्कृष्ट आहात. त्रिनेत्र संगदोषरहित आपला जय जयकार असो. गंगा तरक धारण करता श्री शंकर आपला जय जयकार असो. भयंकर स्वरूप खटवांगी असता आपला जय जयकार असो. संपूर्ण जगाच्या प्रशस्त चंद्रशेखर आपला जय जयकार असो. सूरश्रेष्ठ शूरलोकाचे सारभूत भगवान आपला जय जयकार असो. प्रचलित होणाऱ्या पदार्थांचे सारभूत आपले जय जयकार असो. या जगात पवित्र असतो महादेव भोळा महादेव आपला जय जयकार असो. वृषभध्वज बहुवित्र चरित्र असलेले भगवान शिवाचे जो कोणी हे भगवान चरित्राचे त्रिपुरनाशाचे चरित्र जो कोणी श्रवण पठन करेल त्याच्या सर्व पापाचा नाश होऊन त्याचा जय जयकार होईल असे भगवान शिवाने स्वतः सांगितले आहे. जो कोणी या जय जयकाराचे स्तोत्र न कपालमाला रचित असे स्तोत्र जो कोणी श्रवण पठन करतो त्याचा जय जयकार होतो, सर्व दुःख दारिद्र्य दूर होते आणि घोर कलियुगाच्या पापापासून मुक्त होते असे भगवान शंकरांनी सांगितलेले आहे की जो कोणी माझे हे स्तोत्र त्रिकाल जर पठन करेल तर त्याचे दुःख दारिद्र्य 6 महिन्यातच दूर होईल असे स्वतः भगवान शिवाने उमापतीने स्वतः सांगितलेले आहे. तर भगवान शिवाचे हे त्रिपुरनाशाचे हे असे स्तोत्र होते, तर मी ते तुम्हाला सांगितले. मग रुद्रदेवांच्या या अत्यंत पुण्यप्रद या स्तोत्राची जो कोणी अमरकंटक पर्वताजवळ जर हे स्तोत्र 3 वेळा जर ऐकले तर देवादिदेव महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमरकंटक श्रेष्ठ पर्वत अत्यंत पुण्यरूप आहे. मग नंतर राजाने या अमरकंटक पर्वताविषयी विचारले. यामुळे हा नित्य पाप क्षय करणारा हा अमरकंटक पर्वत आहे. हा पर्वत नाना वृक्षलतांनी व्याप्त आहे, विविध फुलांनी सुशोभित आहे, अनेक पुष्पगुच्छ छोड वेलींनी वेढलेला आहे, वाघ सिंहांनी हरणीच्या झोडणांनी सुशोभित आहे. श्रापदाच्या आवाजांनी नित्य आनंदित असलेला पर्वतात श्री ब्रह्मदेव, इंद्र, भगवान विष्णू आदी प्रमुख सहस्रदेवांनी देवादिदेव शंकर या अमरकंटक पर्वताजवळ राहतात. हे राजा, या अमरकंटक पर्वतावर जवळ जो देहत्याग करतो कमशी 14 लोकांमध्ये त्याला सुख प्राप्त होते. इंद्रिय, अग्निय, कुबेर, वायुव्य, याम्य, नैऋत्य, वारुण, सोम, सौर्य, ब्रह्मपद, वैष्णवपद करतो. त्यानंतर उमा रुद्र ईश्वर आपल्या मग सर्वात परम सदाशिव रूप शांत अतींद्रिय सूक्ष्म ज्योती आहे. धीर ज्योतिंद्रिय विधिपूर्वक त्यातच निसंशय विलीन होतो. राजा युधिष्ठिराने विचारले, हे ऋषीश्रेष्ठ, अमरकंटकामध्ये पतनाचा कोणता विधी सांगितला आहे? हे महामुनी, हे सर्व आपण मला सांगावे, मला शंका आहे. श्री मार्कंड म्हणाले, हे पांडुनंदन, ऐका, मी तो विधी सांगेन. आधी नित्यकर्म करावे, नंतर गमन करावे. हे राजा, प्रथम 3 चांद्रायन व्रत करून शिवमंत्राचा दशलक्ष जप करावा. शुद्ध भाजी लाल कुळीत खाऊन 3 वेळा स्नान करावे. शुद्ध अंतकरणाने 3 वेळा देवादिदेव महादेवाचे शिवाचे पूजन करावे. मग नंतर दशाननाचे हवन करावे. अशा प्रकारे लाख वेळा जर या मंत्राचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जो कोणी जप केला तर त्याला भगवान शिवाच्या अश्वमेघ यज्ञाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि रुद्र अभिषेक केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल. दशानन मंत्राचे हवन पूजन केल्याने सर्व पापांपासून मुक्त होतो, त्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते. मग नंतर रात्री विमानात श्री शंकराला स्थित पाहिल्यावर ते लीन होते. या नियमानुसार लीन होणारा स्वर्गलोक मिळवून देवताबरोबर खेळतो. 30 करोड 30,000 वर्षापर्यंत सुंदर भोग भोगून नंतर पृथ्वीवर उतरतो. लोकपूजित होऊन त्यांच्या एका छत्राखाली पृथ्वीवरचे राज्य सुख भोगते. असे हे भगवान शिवाचे चरित्र होते. जो कोणी बाणासुराला, जो कोणी या ही नदी जो अमरकंटक नदीजवळ या पर्वताजवळ बाणासुराचा सुराला शांत करून श्री नर्मदा मिळालेली आहे. मग महाराज श्री संगमावर विधिपूर्वक तीळ मिश्रित जलाने पितृदेवाचे तर्पण करावे, पितृदेवांना पिंडदान करावे. असा करणारा उत्तम पुंडरीक कमलदानाचे फलाची प्राप्ती होते, विष्णुलोकाची प्राप्ती होते. हे राजा, त्या तीर्थात जो अनाशक म्हणजे अनशन व्रत करून श्री शंकराची आराधना करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन रुद्रलोकामध्ये जातो. अमरेश्वर शेकडो देवांनी सेवित आहे, तसेच ऋषीगणांनी सेवित आहे. म्हणून हे क्षेत्र महापुण्यदायक आहेत. अमरकंटक नुसते नामाचे स्मरण पठण केले तरी पण त्या व्यक्तीला दीर्घायुष्याची प्राप्ती होते आणि अमरकंटक तीर्थ केल्याचे योजनापर्यंतची पुण्यफळाची प्राप्ती होते. करोडो रुद्रदेवांनी युक्त असल्यामुळे ते अत्यंत पुण्यप्रद आख्यान होते. ज्याने त्या अमरकंटक पर्वतराजाची परिक्रमा श्रद्धापूर्वक केली, या हा अध्याय नुसता श्रद्धापूर्वक श्रवण केला तरी त्याला अमरकंटक पर्वताची परिक्रमा केल्याचे निसंशय पृथ्वी प्रदक्षिणाचे त्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि काया वाचे मन प्रदक्षिणा केल्याचे त्रिविध पापसुद्धा नष्ट होते, असे सत्य श्री शंकराने सांगितले आहे. म्हणून हे राजा, अमरेश्वर जवळ शंकरत्रेश्वर तीर्थ आहे. ते इंद्रदेवाने महान तप करून स्थापित केले आहे. श्री ब्रह्मदेवाने स्थापन केलेले शुभ कुशावत तीर्थसुद्धा आहे. तेथे जे ब्रह्मकुंड म्हणून प्रख्यात आहे, तसेच तेथे हंस तीर्थही आहे. अमरीशाचे तीर्थ म्हणून महाकालेश्वर तीर्थनगरी कावेरी नदीच्या पूर्वेला मातृकेश्वर तीर्थ आहे. भरतश्रेष्ठ हे तीर्थ नर्मदाच्या दक्षिण भागात आहे. तेथे राहण्याने दान स्नान करून पापसमूह नष्ट होतो. महाराज, भृतुतुंगात प्रसिद्ध शिवभैरव तीर्थ आहे. त्याच्या दक्षिण भागात चपलेश्वर तीर्थ आहे. ही दोन्ही दुःख हरण करणारी आहे. तीर्थ श्री नर्मदाच्या उत्तर तटावर आहे. त्याची पूजा अर्चना करून श्री नमस्कार करून त्यांना उत्तम तीर्थयात्राचे फळ मिळते. दर्शविना अर्चविना ते दोन्हीही मानवाला विघ्नकारक आहे. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या त्रिपुर विनाश प्रसंगात ज्वालेश्वर तीर्थ, अमरेश्वर तीर्थ, अमरकंटक तीर्थ यांचे त्यांना जो कोणी श्रवण पठण करेल त्यांना 3 तीर्थामध्ये स्नान केल्याची आणि परिक्रमा केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल. असा हा त्रिपुर विनाशाचा अध्याय आणि आख्यान होता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आता नर्मदा नदीचे संगम महात्म्याचे वर्णन ऐकावे. राजा युधिष्ठिराने विचारले, हे ऋषीश्रेष्ठ, त्रैलोक्यात कावेरी प्रसिद्ध नदी कशी झाली? हे मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय, मी तिचे यथार्थ महात्म्य ऐकू इच्छितो. हे मुनिवर्य, तिचे दर्शन व स्पर्श तसेच तिच्यात स्नान आणि तिच्या तटावर जप करण्याचे किंवा दानाचे कशा प्रकारे फल असते? हे महाभाग, कावेरी संगमात मिळणाऱ्या सर्व फलांसंबंधी तुम्ही सांगावे. हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी ऐकले आहे की धर्माचे श्रवण, दर्शन तसेच त्यासंबंधी कथन, त्यास अनुमोदन देणेही पावित्र्य असते. उदाहरणार्थ, हे महामुनी, धर्मप्रसंगी धर्म सिद्ध होतो. स्वर्ग व नरक क्रियाभेदांमुळे असतात अशी वैदिक परंपरा आहे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, हे महाभाग, वा छान. आता तुम्ही मला जे विचारले ते उत्तम कावेरी फलासंबंधी एकाग्र चित्ताने ऐकावे. कुबेर नावाचा महागुणवान प्रख्यात यक्ष आहे. हे राजा, तो सुद्धा या तीर्थप्रभावाने यक्षाधिपती कुबेर झाला आहे. त्यासंबंधी कथा ऐका. हे महाभाग, यथाविधी परमभक्तीने कावेरी संगमाशीच त्याला सिद्धिप्राप्ती झाली. कावेरी श्री नर्मदाच्या प्रसिद्ध संगमात सत्यशील पराक्रमी कुबेराने स्नान करून सुचिर्भित होऊन विधिपूर्वक नियमाचे पालन करून शास्त्रोक्त पद्धतीने एकाग्र चित्ताने भगवान शंकराची कुबेराने आराधना एक महिनाभर केली. कुबेराने महिनाभर रोज एकदाच दिवसाच्या सहाव्या भागात भोजन करण्याचे व्रत केले. काही काळ त्याने पक्षवस केला. भाज्या आणि फळे मुळे खाऊन त्या बुद्धिमान कुबेराने काही काळ घालवला. त्या तीर्थात निवास करून काही काळ शेवाळ्याचे भोजन केले. हे मान्यवर, कुबेराने पराक व्रत म्हणजे 12 दिवस निराहार व्रत केले. काही काळ आत्मशुद्धी तसेच प्रायश्चित रूप चांद्रायण व्रतही केले. तसेच काही काळ जल पिऊन घालवला. अशा प्रकारे तेथे कामरहित होऊन आपल्या शरीराला कृश करून तो कुबेर शतवर्ष तेथे स्थिर राहिला. त्यानंतर देवादिदेव श्री महेश्वर कुबेराच्या परमभक्तीने प्रसन्न होऊन त्याला हस्त हस्त म्हणाले, हे महागुणवान श्रेष्ठवतीधारी यक्ष, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालेलो आहे. वर माग, तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुला वर देईन. कुबेर यक्षाने सांगितले, देवदेवेश श्री शंकर, जर पार्वती देवीसह आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर आजपासून मी सदा यक्षाचा राजा राहो आणि यक्षाचा राजा राहावे. आपली भक्ती करत मी निरोगी आणि दीर्घायू बनून यक्षराज व्हावे. तसेच हे परमेश्वर, माझी बुद्धी सदा धर्मात स्थिर राहावी असा वर द्यावा. श्री शंकर म्हणाले, तू धर्माचे जे फल मागितले ते तुला प्राप्त हो. कुबेराला अभय देऊन भगवान श्री शंकर अदृश्य झाले आणि कुबेर सुद्धा तेथे स्नान करून विधिपूर्वक पितृदेवाचे तर्पण केल्यावर त्या तीर्थाला नमस्कार करून कृतार्थ होऊन घरी परतले आणि कुबेराचे राजा झाले. तेथे अलकापुरीत यक्षाद्वारा त्याच्यावर विधिपूर्वक अभिषेक झाल्यावर इच्छेनुसार विशाल राज्य प्राप्त करून त्याने त्याचे पालन केले. हे निष्पाप युधिष्ठिर, तेथे देवता, सिद्ध, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरा गण आणि ऋषी मुनीसुद्धा उत्तम पुण्य प्राप्त करून निवास करतात. कावेरी संगमात त्याचे सर्व पाप नष्ट होते. तेथे सर्व स्वर्गे द्वारा आहे.
म्हणून कावेरी संगमात स्नान करून ज्याने तीळ मिश्रित जल पितरांना दिले ते धन्य झाले आहे. त्या महात्म्यांना जन्म आणि जीवन श्रेष्ठ झाले आहे. निज मातापित्यांच्या पूर्वी 10 पिढ्या तसेच नंतरचे पितामह आदीच्या नरकातून उद्धार केला आहे. जो कोणी या कथासुद्धा श्रवण करतो तरी त्याच्या नरकातून पितर बाहेर येतात आणि मोक्षाची प्राप्ती होते. त्यांच्या आत्मांना संतुष्ट मिळते आणि पितृदोष नष्ट होतो. म्हणून मानवाने उत्तम गतीच्या इच्छेने तेथे शंकराची पूजा करावी, आपल्या पितरांना तर्पण करावे. हे नरश्रेष्ठ, कावेरी संगमावर मानवाने भक्तीने केलेले स्नान, दान, पूजन, अश्वमेघ, एक एक पल त्यांचा अश्वमेघ यज्ञापेक्षा अधिक फळ देणारा असतो. होमाने अक्षय स्वर्गाची प्राप्ती होते. जपाने आयुर्वृद्धी वाढते. नित्यध्यानाने शिवकलात्मक शिवपद प्राप्त होते. म्हणून या नर्मदा पुराणला श्री शिव महापुराण असे नाव प्राप्त झाले आहे, कारण की संपूर्ण वर्णन भगवान शिवाचे आलेले आहे. म्हणून या नर्मदा पुराणला श्री शिव महापुराण नर्मदा, श्री शिव नर्मदा पुराण असे सुद्धा म्हटले जाते. श्री शिव नर्मदा पुराण पण नाव या पुराणाला प्राप्त झाले आहे. म्हणून या तीर्थात जो अनशमन व्रत करतो त्याला अद्वितीय पुण्यफळाची प्राप्ती होते. नरोत्तम ऐका, तो गंधर्व अप्सरांनी पुण्य सूर्यसमान चमकणाऱ्या विमानात सुंदर स्त्रिया तसेच देवतांमध्ये प्रसन्न राहतो. 60,700 वर्ष तो रुद्रलोकात राहून सरत्या शेवटी पृथ्वीवर येतो व तो भोगी व दानी राहतो. मानसिक व शारीरिक रोग तसेच शोकरहित होऊन तो शतवर्ष जगतो. ही कावेरी गुणांनी परिपूर्ण श्री नर्मदा संगमात सदा त्रैलोक्य प्रख्यात आहे. कावेरी संगमात जे काया वाचा मन चुकून देह ध्यान योग्य श्री शंकर आदी इष्टदेवाच्या ध्यानात मग्न असतात ते सुद्धा मोक्ष प्राप्ती करतात. हे राजेश्रेष्ठ, तुम्हाला अजून एक आश्चर्यजनक गोष्ट सांगतो, ती मी तुम्ही ऐका. त्रैलोक्यात या नदी सम दुसरी कोणतीही नदी दृष्टीत पडत नाही. ज्याने श्री नर्मदा जल प्राशन केले आहे, तिची परिक्रमा केली आहे, तिचे दर्शन केले आहे, जो कावेरी नदीचे जल पितो तो निसंशय श्रेष्ठ पुण्यात्मा असतो. त्याची वंशपरा दिवसेंदिवस वाढत असते. 15 जन्मापर्यंत खंडित होत नाही आणि त्यांची वंशावली वाढत राहते. सूर्यदेवाला जसा बर्फ वितळतो तसे सर्व पाप या कावेरी नदीचे नुसते दर्शन मात्रे सर्व पाप विलीन होते. मानव गंगा यमुना जे फल प्राप्त होते ते कावेरी संगमाच्या या तीर्थांचे श्रवण पठन केल्याने त्याला कावेरी संगमात स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. चतुर्दशी मंगळवारी जर आली तर त्याला अंगारिका योगात, व्यतिपात योगात आणि सूर्य संक्रमणाच्या वेळी जर आली तर चंद्रग्रहणात ते फल 8 पटीने मिळते. गंगा यमुना संगमात 80 जवाचे प्रमाण विशेष मानले तर कावेरी नर्मदा संगमामध्ये 8 पटीने अधिक पुण्यफळाची प्राप्ती होते. गंगा नदी 60,000 क्षेत्रपालाद्वारा पूजित आहे. त्यातील अर्ध्य अन्य तीर्थाची निसंशय रक्षा करतात.
अमरेश्वरमध्ये जे नदी संगम आहे ते 80,000 क्षेत्रपालाद्वारे पूजित आणि रक्षित आहे असे सांगितलेले आहे. त्या तसेच दक्षिणेकडे अमरेश्वर तीर्थात चपलेश्वर लिंग आणि चंडहस्त नावाचे तीर्थरक्षक शिवलिंग आहे. कावेरी रक्षक श्री शिवाने पूर्वी स्थापन केलेले शिवलिंग आजही रक्षक आहे. खूप कल्पांपर्यंत श्री नर्मदा लाखो क्षेत्रपालांनी रक्षित आहे. श्री शंकराने नियुक्त केलेल्या पुरुषाचे 60 धनुष्याचे म्हणजे 240 हाताचे प्रमाणाने युक्त व ओंकार पर्वत शेकडो हजार दिव्य पुरुषांनी सुरक्षित आहे. दुसऱ्या देशात केलेल्या पापाचा येथे विनाश होतो, परंतु या तीर्थात केलेले पाप व्रजलेपाप्रमाणे दृढ होते. प्रिय युधिष्ठिर, श्रेष्ठ कावेरी नदीविषयी मी जे तुम्हाला सांगितले, जो कोणी ही कथा ऐकतो त्याला श्री कावेरी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि सर्व पापांचा नाश होतो. श्री नर्मदा श्री रुद्राच्या शरीरातून निर्माण झालेली आहे, म्हणून या पुराणाला श्री शिव नर्मदा पुराण असे म्हटले गेले आहे. आणि श्री रुद्राच्या शरीरातून उत्पन्न झाली म्हणून ती परमश्रेष्ठ आणि पाविनी पापनाशिनी नर्मदा नदी आहे. श्री कंद स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कावेरी श्री नर्मदा संगम महात्म्य वर्णनचा हा अध्याय होता. तर मित्रांनो, असा हा कावेरी श्री नर्मदाचा संगमचा महात्म्याचा वर्णनचा अध्याय होता. जो कोणी श्रवण पठण करतो त्याचे सर्व पापांचे नाश होते आणि त्याला कावेरी संगमामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. मग नंतर मुनिश्रेष्ठ म्हणाले की नर्मदाच्या उत्तर तटावर एक अति उत्तम दारू तीर्थ आहे. हे महाभाग, येथे एक उत्तम ब्राह्मण तप करून सिद्धी प्राप्त करतात. राजा युधिष्ठिराने विचारले, हे महामुनी, तेथे जो श्रेष्ठ ब्राह्मण सिद्धी प्राप्त करतात तो दारू कोणाचा पुत्र आहे ते मला कृपा करून सांगावे. श्री मार्कंडे म्हणाले, विस्तीर्ण भार्गव वंशात बुद्धिमान देव शर्माच्या महाभाग्यशाली वेद पारंगत दारू नावाचा पुत्र श्री ब्रह्मचारी गृहस्थ वानप्रस्थ संन्यासी धर्मशास्त्रानुसार विधिपूर्वक तीव्र तप करत युधिष्ठिरने त्याला निराहार राहून श्री महादेवाचे ध्यान करून अमरण तीर्थामध्ये निवास करायला सांगितलं. त्याच्या नावानेच तीर्थ त्रैलोक्य प्रसिद्ध झाले. दारुक तीर्थ नावानेच, दारुतीर्थ महात्म्य नावानेच ते लोक प्रसिद्ध झाले. त्याने निराहार राहून श्री महादेवाचे ध्यान केले. अमरनाथात श्री तीर्थामध्ये त्याने निवास केला. त्याच्या नावाने असणाऱ्या त्या सर्व प्राणी मात्रातच कल्याण आहे आणि असणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जो या तीर्थात सत्य व शुद्धीचे पालन करून उपवास करतो, या कथा श्रवण करतो, त्याला सोत्रामणीचे पुण्यफळाची प्राप्ती होते. रुग्ध मंत्राचा जप करणाऱ्या रुग्ध ब्राह्मण सामवेद पारंगत सामवेदाचा यजुर्वेद ब्राह्मण यजुर्वेदाचा जप करून उत्तम फल प्राप्त होते. जो या तीर्थात विधिपूर्वक शरीर त्याजतो त्याला न परत येण्याची गती प्राप्त होते, श्री शंकराने सांगितलेले आहे. म्हणून हे दारू तीर्थ महात्म्याचे हे वर्णन होते. तर मित्रांनो, संपूर्ण वर्णन शिवाचेच आलेले आहे, म्हणून आजपासून या पुराणाला शिव नर्मदा पुराण आपण म्हणूया. म्हणून श्री शिव नर्मदा पुराण असे नाव त्याला देण्यात आलेले आहे. तर आपण थंबनेलवर श्री शिव नर्मदा पुराण असे नाव टाकूया. भाग भाग येईल. तर वरती नाव येईल श्री नर्मदा, श्री शिव नर्मदा पुराण. तर मित्रांनो, हे श्री शिव नर्मदा पुराण आवडले असेल तर आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, माझा आत्मविश्वास वाढवा. जशा तुमच्या कमेंट्स येत आहेत भरपूर, तशाच कमेंट्स येऊ द्या आणि मला दुसरा व्हिडिओ करण्यासाठी तुमचा आत्मसात आणि तुमची एक कमेंट्स आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब हेच पाहिजे, बाकी काही नाही. तर भगवान शिवाचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. तर भगवान शिवाच्या वर्णन कथा ऐकल्याने मनुष्य आपल्या पापरहित जन्ममरणाच्या फेऱ्यामधून मुक्त होऊन जातो. म्हणून हे शिव नर्मदा पुराण सर्वांनी ऐकण्याचे करावे. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा.